पारनेर तालुक्यातील निघोज येथे कुकडी डावा कालवा पाटाचे अस्तरीकरण भूमिपूजन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कामासाठी 83 कोटीचा निधी नामदार विखे पाटील व माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या माध्यमातून उपलब्ध करण्यात आला आहे. या कार्यक्रमास माजी मंत्री बबनराव पाचपुते, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार शरद सोनवणे, आमदार काशीनाथ दाते सर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अशोक सावंत, जिल्हा उपाध्यक्ष RM Kapse sir, भाजपचे राज्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे, भाजपचे तालुकाध्यक्ष राहुल शिंदे, पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय औटी, माजी सभापती गणेश शेळके, डॉक्टर प्रदीप दाते, डॉक्टर भाऊसाहेब खिलारी, भास्करराव उचाळे, भाजपच्या महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष सोनाली सालके, माजी जिल्हा परिषद सदस्य राजाराम एरंडे, दिनेश बाबर, ज्येष्ठ नेते दादाभाऊ वारे, अश्विनी थोरात, संदीप पाटील वराळ, जनसेवा फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष सचिन पाटील वराळ, भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष तथा राळेगण थेरपाळचे लोकनियुक्त सरपंच पंकज कारकिले, सरपंच चित्राताई वराळ, उपसरपंच माऊलीशेठ वरखडे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष मंगेश लाळगे, भीमराव लामकडे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जाणत्या राजाने अनेक वेळा पारनेर दौरा केला, मात्र त्यांना पाण्याचा प्रश्न सोडविता आला नाही. उलट अहिल्यानगर जिल्ह्यातील पाणी अडवण्याचे पाप त्यांनी केले आहे. मात्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सातत्याने अहिल्यानगर जिल्ह्यातील विकासाला पाठबळ देत सातत्याने जनतेच्या हितासाठी विकासाभिमुख निर्णय घेतले आहेत, असे नामदार विखे पाटील यांनी बोलताना सांगितले.
की सातत्यानं या अहिल्यानगर जिल्ह्यावर जो अन्याय होत होता, इतक्या वर्ष अनेक पुढाऱ्यांनी या तालुक्याचे नेतृत्व केलं, अनेक वर्ष या जिल्ह्यातले पुढारी पुण्याच्या मागे फिरत राहिले. पुणे जिल्ह्यातून पाणी आपल्या कुकडीला येऊच द्यायचे नाही अशी भूमिका काही लोकांनी घेतली. ज्यांच्या ताब्यात अनेक वर्ष सत्ता होती त्या आपल्या जाणत्या राजाला कधी असं वाटलं नाही की 82 सालापासून हा कालवा झाला तो 1800 1400 1800 1400वर आला, 1400 आता 1200 येणार आहे, पण आता या जिल्ह्यात भागाला आपण पाणी दिलं पाहिजे. आपण एकाकी लढा, आपण आपली या ठिकाणी आपला संघर्ष सुरू राहिला. मागच्या निवडणुकीला त्यावेळी मी हाच प्रयत्न करत होतो की हा सगळा जिल्हा आपला जो आहे अहिल्यानगर, हा सगळ्या पाण्याच्या प्रश्नाच्या निमित्ताने एकटवला पाहिजे. ज्यांनी आपलं अन्याय केलं त्यांच्या मागे आपण धावत बसलो आणि आजही तुमचा तालुका धावत चाललाय.
कारण पाण्याच्या शिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. पाणी असलं तरच प्रगती होईल. आणि वर्षानुवर्ष पाण्याच्या प्रश्नावर आपल्या जिल्ह्यावर अन्याय करणाऱ्या मंडळींना मला वाटतं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक आपण चोख असं उत्तर दिलेलं आहे असं मला म्हणायला हरकत नाही. आमचे शरदराव सोनवणे पण म्हणून अनेक वर्ष पाण्यासाठी आपण अविरतपणे प्रयत्न करत होतो. आता संघर्ष करण्यापेक्षा या देशाचे लाडके प्रधानमंत्री विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, कणखर असे आपले गृहमंत्री माननीय अमितभाई शहा, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी ज्या जलसंपदा खात्याची आता जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे, आता संघर्ष करण्यापेक्षा थेट काम करून दाखवायचं असं आता आपण मी निर्धार केलेला आहे. आज 1400 1800 1900 क्युसेकचा कालवा जर 1300 चालत असेल, काय लोकांनी काय कोणाकडे पाहायचं असेल? म्हणून म्हटलं चित्रफीत पाहिलं आपण आता. का नाही यापूर्वीच्या काळामध्ये असं काही घडलेलं आहे? अनेक वेळा जाणते राजे आपल्या तालुक्यात येऊन गेले, का नाही त्यांना असं वाटलं की पारनेर तालुक्याच्या दुष्काळी भागाला आम्ही कालव्याला पैसे द्यावे म्हणून? मी आता तुलनात्मक माहिती आता तक्ता तयार करायला सांगितलं अधिकाऱ्यांना की पुणे जिल्ह्यामध्ये असलेल्या कालव्यांचं किंवा अन्य कालव्यांसाठी मिळणारा जो निधी आहे ती काही त्यांच्या विरोधामध्ये नाही आहे, पण फक्त भाषणं करायची अहिल्यानगरमध्ये येऊ जिल्हा दुष्काळमुक्त झाला पाहिजे म्हणून लोकांसमोर वल्गना करायच्या, मात्र ज्यावेळी निधी द्यायची वेळ होती त्यावेळी मात्र हे कुकडीचं विदारक चित्र तुम्हाला आज पाहायला मिळतंय. एक गोष्ट बरी झाली की तुम्हाला आता हे तुम्ही साक्षीदार आहे त्याची.
पारनेरची कामधेनू पारनेर साखर कारखाना माजी खासदार बाळासाहेब विखे पाटील यांनी सुरू केला. तो कारखाना मोठा होण्यासाठी माजी आमदार बाळासाहेब भगत, माजी आमदार नंदकुमार झावरे पाटील यांच्या सहकार्यांनी प्रयत्न केले. मात्र तोच कारखाना विकण्याचे पाप येथील काही पुढाऱ्यांनी केले. कामगार शेतकरी यांना आर्थिक पाठबळ देणारा हा कारखाना पुन्हा सहकारी तत्वावर सुरू होईल यासाठी आपण प्रयत्नशील असून शेतकरी हिताचे निर्णय सुरू राहणार आहेत. कांद्याला भाव मिळण्यासाठी राज्य व केंद्र सरकार प्रयत्नशील असून लवकरच कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेणार असल्याचे नामदार विखे पाटील यांनी सांगितले.
आपल्या तालुक्याची कामधेनू जी आदरणीय खासदार साहेबांनी सुरू केली होती त्या पारनेर कारखान्याची तर वाट लागलेली आहे. त्यावेळी सगळ्यांनी आदरणीय खासदार साहेबांना शिवाच्या लाखोल्या व्हायला, ज्यांनी शिवाच्या लाखोल्या व्हायला त्यांनी कारखाना विकून टाकला.
कारखाना विकायची वेळ आणली कोणी? कोणी आणली? विखे पाटलांनी आणली. कारखान्याची विक्री कोणी केली? विखे पाटलांनी केली. ते पारनेर कारखाना आपल्या तालुक्याचा एक मानबिंदू होता, आज तो पूर्ण लयाला गेला, कारखाना विकला गेला, कामगार देश धडीला लागले. याला जबाबदार कोण आहे? केव्हा तरी आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे की नाही? असे मुंबईहून कारखाने चालतात काय? पण गेला कारखाना गेला. म्हणजे त्यावेळी मला आठवतं बाळासाहेब भगत, नंदकुमार झावरे या सगळ्या लोकांना एकत्र घेऊन अनेक त्यावेळी मला वाटतं आता जुने धोंडीभाऊ बरेच मंडळी त्या काळात होती. अतिशय आधुनिक असा प्रकल्प त्यावेळी आदरणीय खासदार साहेबांनी सुरू केला पारनेरला. एक काळ दुष्काळ पडला तर सगळ्या प्रवरेचे 200 ट्रॅक्टर आले होते तालुका नांगरायला, बरोबर आहे की नाही? हो नाही काहीतरी म्हणा ना. मग हे सगळं जे आपण काय तुम्हाला मी आठवण करून देतो, कारण आपल्याला चालत्या गाडीत बसण्याची काही लोकांना, सगळ्यांना काही ना सवय लागली. ज्यांनी आपल्या तालुक्याची रास केली, तालुक्याचं वाटोळ केलं, कारखाने विकले गेले, या सगळ्या परिस्थितीमध्ये आज आपल्याला पुनर्वैभव या तालुक्याला निर्माण करायचं आहे. हा तालुक्याचा जो कारखाना आहे तो तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या मालकीचाच राहिला पाहिजे, ही त्या पाठीमागची माझी भूमिका आहे.
यावेळी ग्रुप ग्रामपंचायत, निघोज ग्रामस्थ, संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशन, अल्पसंख्याक समाज यांच्या वतीने विखे पाटील व मान्यवरांचा सचिन पाटील वराळ व राळेगण थेरपाळ लोकनियुक्त सरपंच पंकज कारकेले यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लहू साबळे यांनी केले, तर संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष सचिन पाटील वराळ यांनी आभार मानले. प्रतिनिधी सागर आतकर, maharashtra darshan news, पारनेर.